तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच की मी माहेरी आले होते माझ्या बहिणीच्या डोहाळे जेवणासाठी. तर माझ्याकडे काही वेळ नव्हता. सिम्पल अशी रांगोळी काढली आणि असं काही डेकोरेशन केलं होतं जे रेडी झालं होतं. आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. माझ्या बहिणीला असं रेडी केलं आणि हे बाळाचे होणारे आई बाबा आहेत. नंतर दुसऱ्या दिवशीचाच व्लॉग शूट केला डायरेक्ट, कारण त्या दिवशी मला वेळच नाही मिळाला. आणि बाबाच्या शेतामध्ये अशी कपाशी आहे जी खरंच खूप छान आहे. आणि माझे आई बाबा, माझा भाऊ आणि मी, आम्ही चौघं आलो होतो शेतामध्ये, कारण उद्याची हरतालिका होती आणि वनस्पती जमा करायच्या होत्या. मला मुगाच्या शेंगा खूप जास्त आवडतात. मग आधी त्या शेंगांवर ताव मारला. सर्व वनस्पती तर जमा केल्या, पण घरून फोन आल्यानंतर मला की काही कारणामुळे पूजा करणं चालत नाही. मग म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या. मग माझ्या बहिणीला तर पूजा करायचीच होती, म्हणून मग तिच्यासाठी पूजेचं सामान जमा करायला घेतलं, कारण हरतालिकेच्या पूजेला वनस्पतीचा मान असतो. तर त्या सगळ्या गोष्टी घेतल्या. ही बाबाच्या शेतातली विहीर आहे जी की नवीनच बांधलेली आहे. आणि नंतर इथंच बेलाचं झाड होतं जे की उद्याच्या पूजेसाठी बेल लागणारच होतं. मग बाबा होते म्हणून उंच झाड होतं तरी काही टेन्शन नव्हतं, आम्ही सहज काढून घेतलं. नंतर इथं शरण्या होत्या, त्या आईने घेतल्या, ज्याची भाजी करत असतात. आंबटचुकासुद्धा घेतला जो खूप फ्रेश होता. आणि आपली आईसोबत असली की आपल्याला कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नसतं, ती सर्व घेत. चला तर मग इथंच एंड करते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.